सर्व भक्तांना आव्हान एकच आहे, या कार्यक्रम सहा मार्च ते सहा मार्च ते तेरा मार्च हे जे शिवपुराण कथा एकशे आठ कुणी दत्तयाग यज्ञ pimplgaon येथे होत आहे. हा शिवपुराण कथेचा कार्यक्रम वृंदावन येथील श्री श्री एक हजार आठ rajendradas maharaj मलपीठाधीश्वर या महात्म्याच्या मुखातून कथा होणार आहे. या कथेचा सर्व भक्तांनी मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा, आपलं जीवन धन्य करून घ्यावं आणि या कार्यक्रमासाठी सर्वांनी चांगल्या तऱ्हेचं योगदान देऊन आपलं जीवन धन्य करून घ्यावं. हा कार्यक्रम शंभो महादेवाच्या कृपेनं, श्री शल्य मल्लिकार्जुनाच्या कृपेनं होत आहे. म्हणून सर्व भक्तांना आव्हान एकच आहे की येथे येऊन सेवा द्यावी आणि ज्यांना कोणाला यज्ञाला बसायचं असेल त्यांनी यज्ञाला बसावं. येथे रीतसीर पावती फाडून घ्यावी. काही नंबर वगैरे व्हॉट्सअप झालेले आहेत, त्या नंबरवर संपर्क साधून रीतसीर पावती फाडून त्याच्यावर माहिती दिलेली आहे, त्याप्रमाणे यज्ञाला बसावं. हा यज्ञ सर्वसाधारण नाही, एकशे आठ कुणी दत्तयाग यज्ञ आहे, मोठ्या प्रमाणाचा यज्ञ आहे. आपल्या परिसरामध्ये खूप मोठा कार्यक्रम आहे. म्हणून तुम्ही सर्व भक्तांना एकच आव्हान आहे की या यज्ञामध्ये बसून आपलं जीवन धन्य करून घेणे आणि शिव शिवमहापुराण कथा ऐकून असे महापुरुष केव्हा तरी कुठं तरी आपणाला शिवपुराण कथा सांगतात. म्हणून हे अधिकारी पुरुष आहेत, अधिकारी महात्मे आहेत आणि अनेक संतांच्या सानिध्यामध्ये आपणाला कथा ऐका. तुम्ही कथा कुठे ऐकशाल, पण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये संतांच्या सानिध्यामध्ये कथा ऐकायला मिळणार. म्हणून तुम्ही सर्व भक्तांनी जास्तीत जास्त संख्येनं कथा ऐकून आपलं जीवन धन्य करावं. सहा मार्च ते तेरा मार्च.